हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो, आत्ताची अत्यंत महत्त्वाची न्यूज म्हणजे काय की काही बहिणींना मोठा झटका बसणार आहे. तो झ-, मोठा झटका काय आहे की काही बहिणी जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरणार आहे आणि जो तो नंबर आहे ना, पन्नास लाखाचा नंबर आहे, पन्नास लाख म्हणजे जे आपल्याकडे ऑलमोस्ट दोन कोटी समथिंगच्या जो नंबर होता त्याच्यापैकी दीड कोटी पात्र ठरणार आणि पन्नास लाख महिला अपात्र ठरणार आहे. कारण जर तुम्ही बघितलं असेल तर तेरावा हप्ता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये गेलेला नाहीये. काही जिल्ह्यातील काही ठिकाणी हा तेरावा हप्ता अजून वाटप झालेला नाहीये. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कमेंट बॉक्समध्ये हे सुद्धा सांगा कोणत्या बहिणींना तेरावा हप्ता मिळालेला नाही. तर बघा, मी आज तुम्हाला एक जबरदस्तरित्या ज्या गोष्टी आता सध्या रिझल्ट आलेला आहे किंवा निर्णय आलेला आहे की पन्नास लाख बहिणी अपात्र ठरतील, त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. पण हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आहे की नाही चेक करता येईल. बघा, साम टीव्हीची बातमी आहे, साम टीव्हीची बातमी आहे, पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. पन्नास लाख बहिणी अपात्र ठरणार आहे. लाडक्या बहिणींनो, हा नंबर छोटा नाही आहे, हा नंबर खूप मोठा आहे. तर बघा काय झालं होतं की काही बहिणींनी खूप गैरफायदा घेतलेला होता. या लाख बहिणींमध्ये भाऊ सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा गैरफायदा घेतला होता, बरोबर. तर हा गैरफायदा थांबवण्यासाठी ही सगळं घडामोडी चालू आहे. म्हणजे काही बहिणींना अपात्र ठरवणार आहे. मग हे अपात्र ठरलेल्या बहिणींची पडताळणी होईल का? येस, पडताळणी होणार आहे. पण पडताळणी नंतरही तुमची जागा त्या ठिकाणी असेल का हे सांगता येणार नाही. मग कोणते रिझन्स आहेत ते सुद्धा आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे. निवडणुकीनंतर अपात्र का लाभार्थ्यांचा सवाल, म्हणजे ज्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहे, लाडक्या ताई आहे, त्यांनी हा प्रश्न मोठाचा आणि मोलाचा उठून धरलेला आहे. तो प्रश्न आम्ही सुद्धा उचलून धरतो आहे आणि लाडक्या बहिणींच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवतो आहे. आम्ही सुद्धा सरकारला हेच म्हणणं आहे, आमचा सुद्धा सरकारकडे हाच प्रश्न आहे, निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींना अपात्र का? लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळावा, जुलैचा हप्ता मिळावा, ऑगस्टचा हप्ता मिळावा आणि ही लाडकी बहीण योजना कधीच बंद व्हावी नाही अशी आम्ही सरकारकडे अपील करतो आणि मिळावाच, बरोबर. मग सरकारने यासाठी खूप काय दिलेले आहेत, नवीन रेकमेंडेशन दिलेलं आहे. मी पुढच्या स्लाइडला दाखवतोच तुम्हाला. बघा, इथे एक तारखेला त्यांनी जारी केलेलं होतं आणि त्या निर्देशनामध्ये सांगण्यात आलं होतं की बाबा महिलांची पडताळणी काय होणार आहे? तर बघा, पहिला मुद्दा असा येतो की एकवीस पेक्षा कमी वय आणि पासष्ट पेक्षा जास्त वयोगटातील महिला आता या लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. कारण काय झालं होतं, लास्ट इयरला जेव्हा ही स्कीम चालू झाली होती तेव्हा काही महिला असेल चौसष्ट असेल, पण यावर्षी पासष्ट झाला, बरोबर. मग त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळत आहे, तर अशा महिलांना इथून काढायचं आहे. इलेक्शन पूर्वी काय केलं, सगळे झालं चलो सब चलो, है ना. यामुळे सगळ्यांनीच काय केलं, अकाउंट काढले, लाडक्या बहिणींनी फेक आधार कार्ड काढले आणि त्यांना सुद्धा काय मिळालं, एकवीसच्या खाली त्यांना सुद्धा भत्ता मिळाला. पण आता काय होणार आहे, एकवीसच्या कमी आणि पासष्ट पेक्षा जास्त वयोगटातील मुलांना महिलांना ही भत्ता मिळणार नाही. मग काय सांगितलं, एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त. अरे रे, तुम्ही तुम्हाला सांगू का, एका कुटुंबामध्ये पाच पाच महिलांनी काय घेतला होता, फायदा घेतला होता. विचार करा, पाच इंटू जर दीड हजार केले तर किती होतात, तुम्ही विचार करा. एका महिन्याला साडेसात हजार रुपये त्या अका घरी चालले आहे, बरोबर. तर या योजनेअंतर्गत आता सांगण्यात आलंय, एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त नको, आई किंवा मुलगी, बरोबर. जर सुन सून आणि सासू असेल तर दुसऱ्या सुनेला मिळणार नाही. मग हे फॅमिली डिसाईड करेल की कोणाला द्यायचं आणि कोणाला द्यायचं नाही. म्हणजे एका कुटुंबामध्ये दोनच लाडक्या बहिणींना याचा फायदा होईल. त्यानंतर मी पूर्ण जे मुद्दे आहे तुमच्या समोर ठेवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही त्या लिस्टमध्ये आहे की नाही, तुम्ही त्या पन्नास लाख मध्ये आहे की नाही. बघा, नारी शक्ती धूप ॲपवर लाभार्थ्यांचे वय एक सात दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थी अपात्र ठरेल. म्हणजे जे नारी शक्ती धूप ॲपवरून ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांचं कधी पाहिजे, एक सात दोन हजार चोवीस मध्येच एकवीस कंप्लीट पाहिजे. ज्यांनी वेब पोर्टल फॉर्म भरला आहे त्यांचं तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस कंप्लीट पाहिजे, जर नसेल तर त्यांना हा या स्कीममधून अपात्र ठरवण्यात येईल. तिसरं काय, लाभार्थ्याचे वय एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पासष्ट पेक्षा जास्त असेल तर तो अपात्र ठरेल. लाभार्थ्याची वयाची तपासणी वेळेस त्याचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री केली. म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचं एज आहे आधार कार्डनुसार डिफाईन झालं असेल आणि आता तुम्ही म्हटलं की नाही मला आधार कार्डनुसार नाही पाहिजे, मला दुसऱ्यानुसार पाहिजे, तर ते व्हॅलिड नसेल, बरोबर. ज्यावेळेस जे दिलं होतं त्या तेच व्हॅलिड पकडला जाणार आहे. कुटुंबात एक राशन कार्ड म्हणजे एक कुटुंबात दोन पेक्षा जास्त लाभार्थींचे मध्ये लाभार्थ्यांचे राशन कार्ड तपासावे, त्यातील किती महिला योजनेचा लाभ घेत आहे हे तपासावं. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल एका कुटुंबामध्ये फक्त आणि फक्त दोनच महिलांना लाभ मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला अपात्र ठरेल, बरोबर. बघा, कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा त्यापेक्षा जास्त जावा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला अपात्र ठरेल, इतर अपात्र होतील.
हे काय एक सासू आणि एक सून, that's it, त्याच्यावरती नाही. लाभार्थी व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरप्रमाणे निकष लागू राहतील, परप्रांतीयांना लागू राहतील. लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावर एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी, बरोबर. म्हणजे बघा हे जे निर्देशांक आले आहेत या सात कंडिशन मध्ये जर तुम्ही बसल्या तरच तुम्हाला पुढे आता लाभ मिळणार आहे, अदरवाईज तुम्हाला लाभ मिळणार नाही. आणि ही जी साम टीव्हीची न्यूज आलेली आहे की पन्नास लाख अपात्र झालेल्या आहेत बहिणी या जुलै महिन्यामध्ये, तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये अजून कोणत्या कोणत्या ताईंना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे आणि तुमची याच्यावर प्रतिक्रिया काय आहे हे सुद्धा मला लाडक्या बहिणींनो कमेंटमध्ये सांगा. कारण निवडणुकीच्या वेळेस यांना सगळ्यांना पैसे देता आले सरकारला, पण आता माझ्या लाडक्या बहिणींना खरंच या पैशांची नितांत गरज आहे, तर का बरं सरकारने हे पैसे देणं बंद करणार आहेत किंवा बंद केलेले आहेत, बरोबर. तर माझी तर सरकारकडे एकच अपेक्षा आहे की माझ्या लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याचा जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचा का मिळावा, भत्ता मिळावा. एकीकडे एक भाषण देते की माझ्या लाडक्या बहिणींना मी काय करतो पुढचे पाच वर्ष ही स्कीम चालूच ठेवतो, बंद करणार नाही. दुसरीकडे भाषण देते की मी नाही, हे आज पंधराशे आहे तर मान जो भत्ता आहे तो एकवीसशे वर येतो. तर मला हेच सांगायचं लाडक्या बहिणींनो, आपल्या ज्या मागण्या आहेत आपल्याला सरकार समोर ठेवायच्या आहेत, म्हणून या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी सरकारपर्यंत ठाम होईल आणि एकही लाडकी बहीण अपात्र होणार नाही. त्या लाडक्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे, त्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ भेटायला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. आणि माझ्या लाडक्या ताईंनो एवढंच मला म्हणायचं आहे की या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त ताईंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी सरकारपुढे ठाम होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.